साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 8. हा भाग वाचण्याआधी या आधीचे 7 भाग नक्की वाचा, म्हणजे तुम्हाला कथा पुढे कळेल. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. जेवढ्या लवकर सबस्क्राईब वाढतील तेवढ्या लवकर मी रोज भाग पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल. अग्ने आणि अबोली एका मोठ्या हॉटेलमध्ये आले. भरपेट जेवल्यावर अबोलीमध्ये चांगली तरतरी आली. जेवण करून ते तिघं घरी आले. रंजन आणि प्रमिला त्यांची वाट बघत बसल्या होत्या. अग्नेने तसा फोन करून अबोली मिळाली ते सांगितलं होतं. आई, अबोली लगेच त्यांच्या गळ्यात पडली. काय झालं? त्यांनी काळजीने विचारलं. इतक्या वेळेत चांगल्या असलेल्या अबोलीला काय झालं म्हणून अग्ने गोंधळून बघायला लागला. अगं अबोली, काय झालं? तू ठीक तर आहेस ना? प्रमिला म्हणाल्या. काकू, मी लिफ्टमध्ये अडकून बेशुद्ध पडली होती, ती रडका चेहरा करून म्हणाली. अबोली लिफ्टमध्ये अडकली होती हे ऐकून त्या दोघी घाबरल्या. लिफ्टमध्ये कशी काय अडकली होती? रंजना तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. सगळी चूक यांची आहे. लिफ्ट खराब आहे असं आधी सांगायचं ना. मला काय माहीत लिफ्ट खराब झाली आहे. मी आत गेली आणि ती लगेच बंद झाली. अबोली त्यांच्यापासून बाजूला होत म्हणाली. मॉम, काल लिफ्ट खराब झाली होती, मला माहीत नव्हतं आणि मी अबोलीला माझ्या कॅबिनमध्ये बसायला सांगितलं होतं. तिथून उठून जायची काय गरज होती? तो पण तिची कंप्लेंट करत म्हणाला. आई बघा कशी तुमच्याकडे माझी कंप्लेंट करताय, अबोली नाटकी चेहरा करून म्हणाली. आधी सुरुवात तू केली, मग मी बोललो, अग्ने म्हणाला. रंजना आणि प्रमिला आळीपाळीनं त्यांना बघत होत्या. लहान मुलांसारखे ते दोघं भांडत होते. अबोली, चूक तुझी आहे. तू न सांगता केबिनमधून बाहेर पडली नसती तर लिफ्टमध्ये फसली पण नसती, अग्ने अबोलीला म्हणाला. मला काय स्वप्न पडलं होतं लिफ्ट खराब झाली आहे ते? अरे बस करा तुम्ही दोघं, लहान मुलांसारखे काय भांडता? जा तुमच्या रूममध्ये, मी तुमच्यासाठी कॉफी पाठवते, रंजना दोघांना ओरडल्या. अबोली अग्नेला बघून नाक मुरडत निघून गेली. तिच्या मागे नकारार्थी मान हलवत अग्ने पण गेला. ताई कसे भांडता हे दोघं? प्रमिला डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या. याच भांडणाचं रूपांतर प्रेमात होईल बघ, रंजना हसत म्हणाल्या. ते दोघं रूममध्ये आले, फ्रेश झाले. अग्ने लॅपटॉप घेऊन बसला. अबोलीला काय करावं ते कळत नव्हतं म्हणून ती परत खाली निघून आली. अगं तू का खाली आली? कमल तुझ्यासाठी कॉफी घेऊनच येत होती, रंजना म्हणाल्या. मी इथेच पिते, त्यांची कॉफी रूममध्ये घेऊन जायला सांगा. अबोली सोफ्यावर रंजना शेजारी बसली. कमलने अबोलीला कॉफी दिली आणि अग्नेची कॉफी त्याला नेऊन द्यायला गेली. अबोली, तुझं ॲडमिशन झालं का? प्रमिला म्हणाल्या. हो झालं, उद्यापासून ऑफिसला जायचं आहे, ती कॉफी पीत म्हणाली. मग एक काम कर, तू तू आणि अग्नी शॉपिंगला जा. तुझ्यासाठी छान ड्रेस घेऊन ये. कॉलेजला साडी घालून थोडीच जाता येणार आहे. रंजना म्हणाल्या तशी अबोली खुश. हो, तुम्ही यांना सांगा, माझं ऐकणार नाही, ती म्हणाली तशा त्या दोघी हसल्या. नाही गं, अग्नेय नाही म्हणणार नाही. तू जा आणि त्याला विचार. आत्ताच जा म्हणजे जेवणाच्या वेळेवर याल. रंजना म्हणाल्या तशी ती कॉफी संपवून लगेच अग्नेयकडे गेली. कृतिका, एक काम कर, उद्या सकाळी. आहो ऐका ना, अबोलीने खूपच प्रेमाने त्याला आवाज दिला. पण तिकडे कृतिकाला बिना पाणी प्यायचा ठसका लागला आणि इकडे अग्नेय पण शॉक झाला. एक मिनिट कृतिका, त्याने तिला होल्डवर केलं. आता काय? तो अबोलीला म्हणाला. आई म्हणाल्या, अग्नीला घेऊन शॉपिंगला जा. उद्यापासून कॉलेजला जायचं आहे, मग साडी घालून नाही जाता येणार. तुझ्यासाठी छान ड्रेस घेऊन ये, असं त्या म्हणाल्या. मग जायचं ना शॉपिंगला? ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. हो जाऊया, तो अबोलीला म्हणाला. हॅलो कृतिका, हॅलो कृतिका, उद्यापासून ऑफिसच्या गोष्टी ऑफिसमध्ये करायच्या. तुझ्या सरांचा हा टाईम फॅमिलीसाठी आहे, कळलं? ठेव आता फोन. अग्नेय बोलत असताना अबोलीने त्याच्या हातातून फोन घेतला आणि कृतिकाला चार गोष्टी ज्ञानाच्या सांगून कट केला. अग्नेय तर बघतच राहिला. मी महत्त्वाचं बोलत होतो, तो तिच्या हातातून फोन घेत म्हणाला. मी आत्ता जे कृतिकाला सांगितलं तेच तुला सांगते. इथून पुढे ऑफिसच्या गोष्टी ऑफिसमध्ये ठेवायच्या. घरी आल्यावर तो टाईम फक्त फॅमिलीसाठी द्यायचा, समजलं? ऑफिसच्या कामामुळे घरातले माणसं कधी आपल्यापासून दूर जातात आपल्याला कळत नाही, म्हणून सांगते, काही गोष्टी बिघडायच्या आधीच त्याला सांभाळा. ती त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली. एका क्षणाकरता अग्नेय तिच्या डोळ्यात अडकला. काय बघतोय? पटकन चल, ती म्हणाली तसा तो भानावर आला. 5 मिनिटात निघू, तो म्हणाला तशी ती खुश झाली. मी तुझी खाली वाट बघते, लवकर ये, असं म्हणून ती खाली निघून गेली. ही मुलगी कशी आहे हे अजून मला कळलं नाही. कधी कधी किती बालिशपणा करते तर कधी कधी खूपच शहाणपणाच्या गोष्टी करते. अबोलीला समजणं खूपच अवघड आहे. पण आत्ता ती जे काही बोलली ते बरोबरच होतं. त्याने केसांमधून हात फिरवला आणि कपडे चेंज करायला गेला. अबोली अग्नेयची वाट बघत खालीच हॉलमध्ये बसली. काही वेळात अग्नेय खाली आला. त्याला बघून तिचे डोळे मोठे झाले. टी शर्ट जीन्समध्ये ती त्याला पहिल्यांदा बघितलं. अग्नेय जबरदस्त हँडसम दिसत होता. ती आपल्याकडे बघत आहे हे लक्षात येताच तो तिच्यासमोर जाऊन उभा राहिला आणि तिच्या डोळ्यांसमोर चुटकी वाजवली तशी ती भानावर आली आणि नजर फिरवून घेतली. मॉम, आम्ही निघालो आहे, त्याने रंजना यांना आवाज दिला. हो जा आणि अबोलीला पाहिजे ते घेऊन दे. रात्री बाहेरून जेवण करून आलात तरी चालेल, त्या त्यांच्याजवळ येत म्हणाल्या. ओके.
तो म्हणाला. येतो आम्ही, अबोली म्हणाली तसं रंजना हो म्हणाल्या. दोघं शॉपिंगसाठी बाहेर पडले. अग्ने अबोलीला घेऊन एका मोठ्या मॉलमध्ये आला. ते दोघं लेडीज सेक्शनमध्ये आले. अबोली, तुला जे घ्यायचं आहे ते घे, मी बाहेर थांबतो. त्याला लेडीजचं काही कळत नव्हतं म्हणून तो बाहेर थांबतो म्हणाला. ठीक आहे. अबोलीची परमिशन मिळताच तो बाहेर गेला. अग्ने बाहेर निघून गेला. अबोलीने ड्रेस बघायला सुरुवात केली. तिला जो आवडेल तो ती बाजूला काढून ठेवत होती. आ! अचानक कोणाचा तरी धक्का तिच्या खांद्याला लागला. जिथं तिला लिफ्टमध्ये लागलं होतं ती तो खांदा पकडून उभी राहिली. I am sorry, जोरात लागलं का? ज्या व्यक्तीचा धक्का लागला त्या व्यक्तीने विचारलं. अबोलीने मान फिरवून बघितलं तर ती व्यक्ती कृतिका होती. कृतिका पण तिला बघून चकित झाली. मॅम, तुम्हाला जास्त लागलं का? कृतिका म्हणाली. खरं तर अबोली इथे आहे म्हणजे अग्नेय सर पण इथेच असतील म्हणून तिची नजर त्याला शोधायला लागली. ही मिस टिकटॉक इथे कशी काय? तिला बघून अबोली मनात म्हणाली, तू इथे? अबोलीचा आवाज आला तेव्हा अग्नेयला शोधणारी तिची नजर अबोलीकडे वळाली. हो, शॉपिंग करायला आले होते. 2 दिवसांनी सरांना आणि मला एका मोठ्या पार्टीत जायचं आहे. Business party. आज मला वेळ मिळाला, मग शॉपिंग करून घेऊ म्हणून आले. तुम्ही एकटाच आलात का? कृतिकाने जाणून बुजून सांगितलं की ती आणि अग्नेय पार्टीला जाणार आहे, म्हणजे अबोली जेलेस होईल. पण अबोली काय चीज आहे हिला कुठे माहीत होतं. नाही, एकटी नाही आले मी. बाहेर माझे आहो म्हणजे तुझे सर माझ्या शॉपिंग बॅग घेऊन उभे आहे. तुला दिसले नाही का? अबोली नाटकी स्वरात म्हणाली. अग्नेय सर हिच्या शॉपिंग बॅग घेऊन उभे आहे हे ऐकून कृतिकाचा चेहरा खाडकन उतरला. अग्नेय सर बाहेर आहेत का? बरं ठीक आहे, तुम्ही करा शॉपिंग, माझी झाली आहे, मी पण आता जाते. कृतिकाला अग्नेयला बघायचं होतं. तुझी शॉपिंग झाली का? मग एक काम कर, मला मदत करू लाग, माझी अजून बाकी आहे. माझे आहो म्हणाले की तुला जितकी शॉपिंग करायची आहे तितकी कर, पैशांचा विचार करू नको. मी पैसे कमावतो ते माझ्या बायकोसाठीच ना. मग तुला जे पाहिजे ते घे. काही म्हण, पण माझे आहो माझ्यावर खूप प्रेम करतात. अबोली मुद्दाम अहो म्हणून कृतिकाला जळवत होती आणि खरंच कृतिका जेलेस होत होती. पण मला एका गोष्टीचं नवल वाटलं, म्हणजे अग्नेय सरांसोबत मी गेल्या 4-5 वर्षापासून काम करते, पण मला वाटलं नव्हतं त्यांची चॉईस तुमच्यासारखी असेल. म्हणजे ते जसे आहे तसे त्यांना एकदम मॅच्युअर, हुशार, स्मार्ट मुलगी बायको म्हणून शोभली असती. कदाचित त्यांनाही तशीच हवी असेल. त्यांनी तुमच्यासोबत लग्न कसं काय केलं काय माहीत. कृतिका गोडीत म्हणाली, पण तिच्या आतल्या जळण्याचा वास अबोलीला आला. ते कसं आहे ना कृतिका, मान्य आहे माझ्या आहोंना स्मार्ट, हुशार, मॅच्युअर मुलगी सूट करेल, पण माणूस आपल्याला सूट करेल म्हणून बायको निवडत नाही ना.
आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो तिलाच बायको म्हणून निवडतो. आणि तुझ्या सरांचं माझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून त्यांनी माझ्याशी लग्न केलं. नाहीतर तू काही कमी होती का? तू सुद्धा स्मार्ट, हुशार आणि मॅच्युअर आहेस, पण त्यांनी कधी तुझ्याकडे बघितलं नसेल ना. मुळात व्यक्तीच्या मनात समोरच्या व्यक्तीविषयी प्रेम असायला हवं आणि ते प्रेम त्यांना माझ्यात दिसलं म्हणून तर त्यांनी माझ्याशी लग्न केलं. अबोली मस्त लाजण्याची ॲक्टिंग करत म्हणाली. झाली का तुमची शॉपिंग? मला उशीर होत आहे. कृतिका थोडी रागात म्हणाली. शॉपिंग करता करता अबोलीचं बोलणं चालू होतं आणि ते ऐकून तिचा पारा चढत होता. तिचा चिडलेला चेहरा बघून अबोलीला मज्जा येत होती. हो झाली शॉपिंग, चल आम्ही तुला जाता जाता तुझ्या घरी ड्रॉप करतो, अबोली स्माईल करत म्हणाली. नाही नको, माझी कार आहे. ती अबोलीचं पुढचं ऐकून न घेता ताड ताड चालत निघून गेली. तसं अबोलीला हसू यायला लागलं. ती मोठमोठ्याने हसायला लागली. आसपासचे तिच्याकडे बघायला लागले, पण तिला नेहमीसारखंच काही फरक पडला नाही. मिस्टर सहस्त्रबुद्धे कुठे गेले? ती लेडीज सेक्शनच्या बाहेर येऊन त्याला शोधायला लागली. फोन करून बघते. तिने त्याला फोन केला. माझी शॉपिंग झाली आहे, कुठे आहेस तू? ती म्हणाली. आलोच, असं म्हणून त्याने फोन कट केला. अग्नेयने गौरवसाठी एक जॅकेट घेतलं. त्याला ते आवडलं म्हणून त्याने गौरवसाठी घेतलं. गौरवला जास्त जॅकेट आवडतं त्याला माहीत होतं. अग्नेय आणि अबोली मॉलच्या बाहेर आले. मागे तीन माणसं शॉपिंग बॅग घेऊन आले. इतकी अबोलीने शॉपिंग केली होती, पण अग्नेय तिला काहीच म्हणाला नाही. ते दोघं घरी आले तेव्हा रणजित आणि सूर्यजित काहीतरी गप्पा मारत होते. अग्नेयने नोकरांना सांगून त्या बॅग त्यांच्या रूममध्ये घेऊन जायला सांगितल्या. तो थोड्या वेळ खालीच बसला. अबोली फ्रेश होण्यासाठी गेली. ती फ्रेश होऊन खाली आली. हे तिघं त्यांच्या गप्पा मारत होते म्हणून ती रंजना आणि प्रमिलाकडे गेली. तिच्या हातात दोन बॅग होत्या. त्या दोघी रंजना यांच्या रूममध्ये बसलेल्या होत्या. मी आत येऊ का? तिने आत येण्याची परवानगी मागितली. अबोली, तुला आत यायची परमिशन लागेल का? चल ये आत, इथून पुढे विचारायची गरज नाही. रंजना हसत म्हणाल्या. तशी ती पण लगेच आत गेली आणि त्यांच्यासमोर त्या दोन बॅग ठेवल्या. काकू, हे तुमच्यासाठी आणि आई, हे तुमच्यासाठी, असं म्हणून तिने त्या बॅग दोघींच्या हातात दिल्या. हे काय आहे? त्या दोघींनी बघितलं तर त्यात सुंदर साड्या होत्या. अबोली, आम्ही तुला तुझी शॉपिंग करण्यासाठी पाठवलं होतं, तू तर आमच्यासाठी साडी घेऊन आली, प्रमिला म्हणाल्या. काकू, मी फिरत फिरत साडी सेक्शनमध्ये गेले होते. इतक्या सुंदर साड्या होत्या, मग वाटलं आता इथून पुढे तर मी ड्रेस घालणार आहे, मग साड्या तुमच्यासाठी घेते. मला ज्या दोन आवडल्या त्या मी तुमच्यासाठी घेऊन आले, ती म्हणाली. तसं त्यांना तिचं कौतुक वाटलं. खूप छान आहे, thank you, Ranjana तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या.
त्या तिघी थोड्या वेळ गप्पा मारून बाहेर आल्या. आग्नेय पण फ्रेश होऊन आल्या होत्या. सगळ्यांनी सोबत जेवण केलं आणि रूममध्ये निघून गेले. अबोली साडी चेंज करण्यासाठी वॉर्डरोबमध्ये गेली, पण तिला तिचा हात मागे नेऊन साडीची पिन काढता येत नव्हती. तिला त्याच खांद्याला चांगला मार बसला होता. पण डॉक्टरच्या भीतीने तिने अग्नेयला सांगितलं नाही. आग्नेय त्याचा मोबाईल बघत बसला होता. अर्धा पाऊण तास झाला तरी अबोली बाहेर आली नाही म्हणून त्याला काळजी वाटली. अबोली, इतका वेळ लागतो का चेंज करायला? त्याचा आवाज आला तसं तिने घट्ट डोळे मिटून घेतले. तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं, इतका तिला त्रास होत होता. तिने आपले डोळे पुसले. हो, आले. तिचा आवाज आला, पण त्या आवाजावरून ती रडत आहे हे त्याला कळलं. अबोली, काय झालं? आग्नेय वॉर्डरूमच्या जवळ येऊन म्हणाला. काही नाही, ती स्वतःला सावरत म्हणाली. मग बाहेर ये. त्याला तिची काळजी वाटत होती. अबोली बाहेर आली. त्याने बघितलं की तिने साडी चेंज केलेलीच नव्हती. तू तर साडी चेंज करायला गेली होती ना, मग साडी चेंज न करता परत आली? इतका वेळ आत काय करत होती? तो तिच्याकडे संशयाने बघत होता. तिच्या डोळ्यावरून ती रडली आहे त्याला समजलं. ते दुपारी मला खांद्याला लागलं होतं. ते खूप दुखत आहे. माझा हात वळत नाहीये, त्यामुळे साडीची पिन काढता येत नाहीये. तिच्या डोळ्यात परत पाणी आलं. मूर्ख आहेस का? आधी सांगता आलं नाही? डॉक्टरकडे गेलो असतो. इतका त्रास सहन करायची काय गरज होती? तो तिच्यावर चिडला. इथे मला त्रास होत आहे आणि तू माझ्यावरच ओरड. ती रडका चेहरा करून म्हणाली तसा तो थोडा शांत झाला. मी साडीची पिन काढून देतो, तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे डोळे मोठे करून बघितलं. विश्वास ठेव माझ्यावर, तुला त्रास होत आहे म्हणून तुझी मदत करत आहे, तो तिच्या डोळ्यात बघून म्हणाला. तशी तिने त्याच्याकडे पाठ केली. अग्नेयने हळूच तिच्या साडीची पिन काढली. पिन निघताच ती आत गेली आणि हळूच साडी काढून तिचा नाईट ड्रेस घालून आली. नाईट ड्रेस घालताना तिला खूप त्रास झाला. ती बाहेर आली तेव्हा लाईट सगळ्या बंद होत्या. मिस्टर सहस्त्रबुद्धे, लाईट गेली का? तिने त्याला आवाज दिला. नाही, लाईट नाही गेली. तुझ्या खांद्याला स्प्रे मारायचा आहे म्हणून लाईट बंद केले, त्याचा आवाज आला. त्याची काही गरज नाही, रात्रीतून बरं वाटेल, ती कशीबशी म्हणाली. त्याच्याकडून स्प्रे मारून घ्यायला तिला लाज वाटत होती. अबोली, काही बरं वाटणार नाहीये. हे बघ, अंधार झाला आहे, मलासुद्धा काहीच दिसत नाहीये. तू फक्त वरतून तुझा शर्ट थोडा खाली कर, मी स्प्रे मारून देतो, म्हणजे तुला रात्री व्यवस्थित झोप लागेल, तो तिच्याजवळ येत म्हणाला. अबोलीला खूप त्रास होत होता म्हणून तिने तो म्हणाला ते मान्य केलं. तिने थोडा तिचा शर्ट खाली केला तसा त्याने तिच्या पूर्ण खांद्यावर स्प्रे मारून दिला. उद्या सकाळी डॉक्टरकडे जाऊ. घाबरण्याची गरज नाही. मी आहे, तो म्हणाला. मी आहे त्याच्या या दोन शब्दांनी तिची भीती कमी झाली. अग्नेयने एक लाईट चालू केली. दोघं बेडवर झोपले. काही वेळाने अबोलीला बरं वाटलं म्हणून ती झोपून गेली. तिला शांत झोपलेलं बघून अग्नेयने पण डोळे मिटले. आज अबोली सकाळी लवकर उठून तयार झाली. तिच्या कॉलेजचा पहिला दिवस होता म्हणून ती खुश होती. रात्री अग्नेयने तिला खांद्याला स्प्रे मारून दिल्यामुळे तिचा हात दुखायचा कमी झाला होता. अबोली खाली आली आणि रंजना आणि प्रमिला नाश्ता बनवायला मदत करायला लागली. अरे वा अबोली, तू खूप सुंदर दिसत आहेस. अबोलीने छान पिंक कलरचा सलवार कमीज घातलेला होता. त्यामध्ये ती खूप सुंदर दिसत होती. तिला बघून प्रमिला म्हणाल्या, हो खरंच खूप सुंदर दिसत आहे. रंजना यांनी तिचं कौतुक केलं. Thank you काकू, thank you आई, तिने हसून रिप्लाय दिला. अबोली लगेच त्या दोघींमध्ये काहीतरी लुडबुड करायला लागली. नाहीतर काहीच नव्हतं तरीसुद्धा जमेल तसे त्यांना मदत करत होती. अबोली, तू हे सगळं राहू दे, तुझी तयारी झाली का? आजपासून कॉलेज आहे ना? रंजना म्हणाल्या. माझी सगळी तयारी झाली आहे. नाश्ता झाल्यावर आम्ही दोघं लगेच निघू. ते आधी मला कॉलेजला ड्रॉप करतील, नंतर त्यांच्या ऑफिसला जाणार आहे, अबोली म्हणाली. ठीक आहे, रंजना म्हणाल्या. त्यांचा नाश्ता बनवून झाल्यावर त्या बाहेर आल्या. आग्नेय पण त्याचा आवरून खाली आला होता. तो अबोलीला बघत होता. तो उठला तेव्हा ती झोपलेली होती, पण तो वर्कआउट करून आला तेव्हा ती रूममध्ये नव्हती. वर्कआउट करायला गेला तेव्हाच अबोलीने पटकन उठून तिची तयारी करून घेतली आणि खाली निघून गेली होती. त्यामुळे त्याला ती दिसलीच नाही. अग्नेय, उद्या मिस्टर कारखानीस यांची पार्टी आहे ना? रणजित यांनी अग्नेयला विचारलं. हो, उद्या त्यांच्यासोबत डील साईन करायची आहे. पार्टी होईल आणि डील पण पक्की होईल, तो म्हणाला. उद्या पार्टीला अबोलीला घेऊन जा, रंजना तिथं येत म्हणाल्या. मॉम, बिझनेस पार्टी आहे, फॅमिली फंक्शन नाही तिला घेऊन जायला. तिथे बाकी बिझनेसमॅन पण येणार आहे. आम्ही आमच्या कामाचं बोलू, अबोलीला तिथे बोर होईल, अग्नेय म्हणाला. त्यानंतर त्या काही बोलल्या नाही. गौरव परत कधी येणार आहे? सूर्यजित यांनी प्रमिलाला विचारलं. तो 2-3 दिवसात परत येणार आहे, प्रमिला म्हणाल्या. आता त्याचं फिरणं बंद करा. कॉलेज संपलं आहे. फिरून आल्यानंतर लगेच त्याला ऑफिस जॉईन करायला सांगा. झाली तेवढी मजा मस्ती खूप झाली, सूर्यजित म्हणाले. तशा प्रमिला हो म्हणाल्या. काका, मी ऑलरेडी त्याच्याशी याविषयी बोललो आहे. त्याला मी माझ्याच ऑफिसला जॉईन करून घेणार आहे. म्हणजे माझं त्याच्यावर लक्ष राहील, अग्नेय म्हणाला. तसे ते निर्धास्त झाले, कारण त्यांना माहीत होतं गौरव जास्त अग्नेयलाच घाबरतो. सगळ्यांचा नाश्ता झाल्यावर सूर्यजित आणि रणजित त्यांच्या कामासाठी निघून गेले. अबोली रूममध्ये जाऊन तिची बॅग घेऊन आली. खाली आल्यावर तिने देवाचे आशीर्वाद घेतले. नंतर रंजन आणि प्रमिला यांचा पण आशीर्वाद घेतला. रणजित आणि सूर्यजित आधीच निघून गेल्यामुळे त्यांचा आशीर्वाद घ्यायचा राहिला होता. अहो, तुमचा आशीर्वाद घ्यायचा राहिला, असं म्हणून ती पटकन अग्नेयच्या पाया पडली. तो शॉक होऊन पटकन मागे झाला. अबोली आपल्या पाया पडेल हे त्याच्या मनीध्यानी नव्हतं. रंजना आणि प्रमिला ते बघून हसल्या. अबोली हे काय करत आहे? माझ्या कशाला पाया पडते? तो खूप शॉकमध्ये होता. अहो, असं का करता? इथून पुढे माझ्या भविष्याची सुरुवात तुमच्यामुळे झाली आहे. तुम्ही पुढाकार घेऊन मला शिकवत आहात, मग तुम्हीसुद्धा माझे गुरु झालात. आणि मॉम म्हणते की आपल्यापेक्षा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात ना, तुमच्यामुळे मी पुढे शिक्षण घेऊ शकत आहे. Thanks. ती खूपच आनंदात होती. त्यापेक्षा जबरदस्त शॉक आग्नेयला लागला होता. ही मुलगी माझ्या डोक्याबाहेरची आहे. तो अजूनही तिला गोंधळून बघत होता. चला, उशीर होत आहे, चला. बाय आई, बाय काकू. ती त्याचा हात पकडून त्याला बाहेर घेऊन गेली. दोघं गाडीत बसले. अग्नेयला अजूनही काय बोलावं ते सुचत नव्हतं. अबोलीने नकळत त्याला खूप मोठं स्थान दिलं, गुरुचं. त्याच्यासाठी हा धक्काच होता. अबोली, इथून पुढे माझ्या पाया पडायचं नाही, तो गाडी ड्राईव्ह करत असताना म्हणाला. ती त्याच्या पाया पडली हे त्याला आवडलं नाही. का, काय झालं? तुला आवडलं नाही का? अचानक तो असं बोलला, तिला कळालं नाही. तू माझ्यासाठी इतकं केलं म्हणून मी तुझ्या पाया पडले. तो काही बोलला नाही म्हणून ती परत म्हणाली, तू माझी बायको आहेस, तुझं स्थान माझ्या पायात नाही हृदयात. एनिवेज सोड, आधी आपण डॉक्टरकडे जाऊ, मग मी तुला कॉलेजला ड्रॉप करतो. तो बोलता बोलता थांबला, कारण पुढचं वाक्य बोलायला त्यांचं नातं तितकं घट्ट नव्हतं, म्हणून त्याने तो विषय स्टॉप केला. डॉक्टर या नावाने तिला धडकी भरली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी आता ठीक आहे, डॉक्टरांची गरज नाही. तुम्ही मला कॉलेजला सोडा. आज पहिलाच दिवस आहे आणि मला उशिरा जायचं नाही आहे. तुम्ही मला आधी कॉलेजला सोडा. ती कशीबशी म्हणाली, पण त्याने तिला इग्नोर केलं. उतर, असं म्हणून तो खाली उतरला. अबोलीने तिच्या बाजूला बघितलं तर मोठं हॉस्पिटल होतं. अबोली, खाली उतर. ती उतरली नाही म्हणून तो तिच्या बाजूला येऊन म्हणाला, मिस्टर सहस्त्रबुद्धे, माझ्या फक्त खांद्याला थोडं लागलं आहे. माझे हाडं नाही मोडले जे तू मला इतक्या मोठ्या हॉस्पिटलला घेऊन आला आहेस. हे बघ, मी अजूनही सांगते मी ठीक आहे. चल इथून, मला नाही जायचं डॉक्टरकडे. ती सीटला घट्ट पकडून बसली. अबोली, तू खाली उतरते का मी तुला उचलून घेऊ? तो तिच्या बाजूचा दरवाजा उघडत म्हणाला.
तशी ती अजून सीटला घट्ट चिटकली. मुद्दाम करतोय ना तू मला त्रास द्यायला? आवडतं ना तुला? ती थोडा रडका चेहरा करून म्हणाली, पण त्याला काही फरक पडला नाही. अबोली, शेवटचा सांगत आहे, तू स्वतःहून आलीस तर बरं, नाहीतर तुला उचलून घेऊन जाईल. आणि आजूबाजूला बघ किती लोक आहे, सगळ्यांसमोर मी तुला उचलून घेऊन जाईल. आता तू ठरव, स्वतःच्या पायाने चालत जायचं का माझ्या दोन पायाने आपण दोघांनी जायचं? 2 मिनटं आहे तुझ्याकडे, विचार कर. तो गाडीच्या बोनेटला टेकून उभा राहिला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती हळूच म्हणाली. अबोली, तू स्वतः येते का मी उचलून घेऊ? तो परत त्याचं वाक्य रिपीट करून म्हणाला. बघून घेईल तुला, ती रागात म्हणाली आणि हळूच खाली उतरली. तसा तो गालात हसला. अग्नेने गाडीचा दरवाजा बंद केला आणि पुढे जायला लागला. अबोली कासवाच्या गतीने चालायला लागली. तो पुढे जाऊन परत मागे फिरला आणि तिचा हात पकडला. या स्पीडने जर चालली ना तर आपण डॉक्टरपर्यंत पोहोचायला रात्र होईल, चल. तो तिचा हात पकडून तिला घेऊन गेला. आजचा भाग इथेच संपत आहे.